मित्रांनो, सध्याला सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका गाडीचे आणि त्या गाडी ड्रायव्हरचे तुम्ही कौतुक केल्यापासून राहणार नाही. कारण की तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये वायनाडमध्ये एक अशी पूरग्रस्त परिस्थिती झालेली आहे की जेथे रोजचे शंभर दोनशे लोक मृत पावल्याचे आपल्याला आढळून आल्याच्या सोशल मीडियावर घटना घडत आहेत. त्यामध्येच या ड्रायव्हरचे एक व्हिडिओ असा व्हायरल होत आहे की त्या गा ड्रायव्हरने चक्क आपल्या गाडीचा उपयोग करून लोकांचे जीव वाचवले आहेत. त्याने त्याच्या मदतीने, त्याच्या गाडीच्या मदतीने लोकांना बोनटवर बसवले किंवा गाडीमध्ये घेतले आणि त्याचा त्यांचा जीव वाचवला आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये कशा प्रकारे त्यांनी लोकांचं जीव वाचवून त्याचे कर्तव्य पूर्ण केले आहे. आणि या ड्रायव्हरसाठी एक लाईक, एक कमेंट आणि एक शेअर बनत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Sunil News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.